LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अडचणीत सापडलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ यांच्या जमीन खरेदीमुळे महायुती सरकारवर मोठी नामुष्की ओढवली. पुणे शहरातील मोक्याच्या जागेवरील तब्बल 40 एकरची सरकारी जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीनं खरेदी केली. 1800 कोटी रुपयांची जमीन अवघ्या 300 कोटी रुपयांमध्ये खरेदी केली. विशेष म्हणजे जमीन खरेदी करणाऱ्या कंपनीत पार्थ यांची 99% भागीदारी असतानाही या सगळ्या प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या FIRमध्ये पार्थ यांचं नाव नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होत असताना पार्थ यांच्यामुळे महाभारत घडला असून राष्ट्रवादी काँग्रेस बॅकफूटवर गेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या सगळ्या प्रकरणावर पडदा टाकण्याचा आटोकाट प्रयत्न केला. जमीन सरकारी मालकीची असल्याची कल्पना पार्थ पवारांना नव्हती. हा व्यवहार रद्द करण्यात आला आहे असं म्हणत अजित पवारांनी विषय संपवण्याचा प्रयत्न केला. पण हे प्रकरण गंभीर असल्याचं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखालील समिती या प्रकरणाची चौकशी करणार आहे. विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखालील समिती महिन्याभरात किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीनंतर तपास अहवाल मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे सुपूर्द करतील. या प्रकरणी गेल्या आठवड्यात गुरुवारी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. हे प्रकरण गंभीर असून त्यामुळे तुम्ही किंवा तुमचा मुलगा अडचणीत येऊ शकता असं फडणवीस यांनी अजित पवारांना सांगितल्याची सूत्रांची माहिती आहे. या प्रकरणी चौकशी गरजेची आहे. सरकारने यामध्ये कारवाई न केल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी जनतेत चुकीचा संदेश जाईल असं फडणवीसांनी अजित पवारांना सांगितल्याची माहिती आहे. या प्रकरणात चौकशीचे आदेश न दिल्यास सरकार कथित घोटाळ्यात सहभागी असलेल्यांना वाचवत असल्याचं म्हणत कुणीतरी न्यायालयात याचिका दाखल करेल असं फडणवीसांनी अजित पवारांना सांगितलंय. महिनाभर किंवा त्यापेक्षा अधिक काळ चालू राहणाऱ्या चौकशीमुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची अडचण झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होत असताना पार्थ यांनी महाभारत घडवल्यानं अजित पवारांची मोठी गोची झाली आहे. ज्या कालावधीत चौकशी सुरू असेल त्याच दिवसामध्ये जागा वाटपांच्या चर्चा होतील. फडणवीस यांनी महिनाभराचा टाइम बॉम्ब लावल्यानं भाजपमध्ये आनंदी आनंद आहे. चौकशी लागल्यामुळे अजित पवारांची राष्ट्रवादी निवडणुकीत बॅकफूटवर जाईल असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांना वाटतं. या चौकशीचा फायदा भाजपला निवडणुकीत होईल. भाजपला महाराष्ट्रात कुबड्यांची गरज नाही, भाजप सक्षम आहे असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रात येऊन जाहीरपणे म्हटलं होतं. त्यानंतर पुढच्या काही दिवसात अजित पवारांचे चिरंजीव गोत्यात आले आहेत. राष्ट्रवादी अडचणीत आल्यानं मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरात भाजपला फायदा होईल. या सगळ्या वादामुळं आणि या प्रकरणातील अहवाल देण्यास महिनाभराचा कालावधी ठेवल्यामुळं पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेसह अन्य जिल्हा परिषद, नगरपंचायतीच्या जागा वाटपात भाजप बॅकफुटवर गेल्याचं अजित पवारांच्या निकटवर्तीयांना वाटत आहे.
त्यावर नेते मंडळी खासगीत बोलतात. पुणे पिंपरी चिंचवड महापालिकेत राष्ट्रवादीची चांगली ताकद आहे. 2012 पर्यंत दोन्ही महापालिकांमध्ये राष्ट्रवादीची सत्ता होती. त्यानंतर राष्ट्रवादी इथं क्रमांक 2चा पक्ष राहिलाय.